मस्त आपली उपवासाची साधी सिंपल थाळी तयार आहे. थाळी बघा किती मस्त आहे. भाजी, सुका बटाटा, बटाटा टाकून शेंगदाण्याची आमटी, भाकर. चला रेसिपी बघूया आता. इकडं कढई तापली, इकडं मिरची टाकलेली आहे. फक्त मिरचीचाच आपण वापर करतो, लसूण जिरी वगैरे काहीच टाकत नाही. ही टाकलेली आपण स्वच्छ धुवून राजगिऱ्याची भाजी. भाजी टाकून घ्यायची, हलवून घ्यायची. मस्त असं आपलं ह्या भाजीला पाणी पण खूप सुटतं. हो का, तयार आहे आपली इथं भाजी. इथं टाकून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. आपली भाजी ही आता खाण्यासाठी तयार आहे. कशी दिसते आपली भाजी. इकडं मी सुका बटाटा बनवण्यासाठी तेल टाकून घेतले, हिरवी मिरची, यात पण फक्त मिरची टाकून घेतलेली, बटाटा तळाय ठेवलाय मिरचीसोबत. मस्त असं खालीवर करून घ्यायचं, तळून घ्यायचं छान. इकडं आपला बटाटा बघा कसा शिजून तयार आहे. आता ह्यात टाकू ते थोडं आपण शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलंय, हलवून घ्यायचं छान असं. हो का, आता मी आमटी बनवण्यासाठी शेंगदाण्याचं वा पेस्ट करून घेतलेले, बारीक शेंगदाणे करून त्यात पाणी टाकून पेस्ट करून घेतलेले. आता ह्या बटाट्यात टाकून घ्यायचं छान असं. तुम्हाला जसं आवडेल, जेवढं पाहिजे तेवढं त्यात तुम्ही पाणी टाकू शकता. आपली आमटी पण तयार आहे, भाकर झालेली आहे इथं. हो का, असं दोन्ही साईडने छान अशी टम्म फुगली पाहिजे भाकर आपली. कशी छान फुगली. कशी वाटते आपली थाळी, भाजी, बटाट्याची आमटी, सुका बटाटा, भाकर, कसं वाटतंय आपलं थाळी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पण करून बघा.